सोनाक्षी सगळं काम आटोपून सोनियाच्या घरी निघाली. सोनिया तिला पाहून खूप आनंदी झाली. नमस्कार ताई. नमस्कार. कशी आहेस? मी ठीक आहे. तुम्ही कशा आहात? मीही ठीक आहे. बस ना, मी चहा करून आणते. नाही ताई, त्याची गरज नाही. मला तुमच्याशी एक खूप महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. हो बोल. ताई हे पहा, सोनाक्षी म्हणाली आणि तिने सोनियाकडे एक पाकिट पुढे केलं. सोनियाने ते उघडलं. आत फोटो होते. ती फोटो पाहून आश्चर्यचकित झाली आणि सोनाक्षीकडे पाहत म्हणाली, हे काय आहे सोनाक्षी? तू हे सगळं केलं आहेस? नाही ताई, हे सगळं खोटं आहे. सोनाक्षी सोनियाला मनालीच्या गोष्टी सांगते. कोणीतरी माझ्या ज्यूसमध्ये काहीतरी मिसळलं आणि मी बेशुद्ध झाले. सकाळी जेव्हा शुद्धीवर आले तेव्हा मी एका रूममध्ये होते. सोनाक्षी सोनियाकडे एक पत्र पुढे करत म्हणाली, आता तो मला ब्लॅकमेल करत आहे. दोन लाख रुपये मागतोय. काय? आणि तू एवढे पैसे कुठून आणशील? ताई, मी अर्णवकडे मागितले, त्याने दिले. पण ताई, मला एकटीला जायलाही भीती वाटते, म्हणून तुमची मदत हवी होती. तुम्ही माझ्यासोबत याल का? हां, नक्की येईन. पण अर्णवने तुला काही विचारलं नाही का एवढ्या पैशांबद्दल? नाही ताई, त्याने काहीच विचारलं नाही. बरं आहे. सोनिया मनात म्हणते, पागल आहे, एवढे पैसे विचारल्याशिवाय देतो. सोनाक्षीचं नशीब भारीच आहे. काय झालं ताई, कुठे हरवल्यात? काही नाही. कुठे जायचं आहे? रॉयल हॉटेलमध्ये. ठीक आहे, मग जाऊया. मी तुझ्या जिजाजीला सांगून येते. ठीक आहे ताई, सोनाक्षी म्हणाली आणि सोनिया आत गेली. थोड्या वेळाने दोघी रॉयल हॉटेलकडे निघाल्या. मला एकटं राहणं आता सहन होत नाही. थोडेच दिवस अजून, मग सगळ्यांना सांगू. सोनाक्षीला तर माहितीच आहे. आपण सुरेखा आजींना सांगून मग अर्णवशी पण बोलू. हो, पण योग्य वेळ आली की. आत्ता नाही. निशाली साहिलचा हात हातात घेत इकडे बोलत होती. निशाली, किती छान वेळ होता ना जेव्हा आपण कॉलेजमध्ये होतो. अर्णव पण किती वेगळा होता. सगळ्यांच्या मनात अर्णवसाठी धडधडत होतं. सगळ्या कॉलेजमधल्या मुली त्याच्यावर फिदा होत्या, पण तो नेहमी मुलींना टाळायचा. आणि जेव्हा त्याचं हृदय धडकलं ते पण तिच्यासाठी, जिने त्याला दगडासारखं बनवलं. फ्लॅशबॅक. तुझं नाव काय? सीमा फारुकी. कॉलेजमधला पहिलाच दिवस? हो. रॅगिंग नाव ऐकलंय का? सिनियर त्यांच्या ज्युनियरकडून करतात. हो, माहिती आहे. तर तुला गेटसमोरून येणाऱ्या पहिल्या माणसाला किस करावं लागेल. काय? नो वे, मी हे सगळं नाही करणार. ठीक आहे, पण माझी परवानगी नसताना या कॉलेजमध्ये कोणीही थांबू शकत नाही, समजलीस?
सीमा, मान ना त्याची गोष्ट. का उगाच वाद घालत आहेस? अजून पूर्ण एक वर्ष इथेच राहायचं आहे. एक किसच तर आहे, कर ना. मिनाली, तू वेडी झाली आहेस का? मी असंच कुणालाही किस कसं करणार? वेळेची नजाकत समजून घे सीमा. अभ्यास नीट करायचा आहे आपल्याला. हे लोक म्हणजे पंगा नको घेऊस प्लीज, मिनाली सीमाच्या कानात विनंती करत म्हणाली. ओके, सीमा एवढं म्हणाली आणि गेटकडे वळली. तिचं लक्ष गेटकडे होतं, जिथून एक मध्यमवयीन माणूस येत होता. सीमाने डोळे बंद केले आणि गेटकडून येणाऱ्या मुलाला धरून त्याच्या गालावर किस केलं. सीमाने हळूहळू डोळे उघडले. समोर पाहिलं. भुऱ्या डोळ्यांचा, गोऱ्या रंगाचा, उंचपुरा, उडणाऱ्या केसांमुळे अजूनच देखणा दिसणारा तो मुलगा तिला आश्चर्याने बघत होता. सीमा एका क्षणासाठी हरवून गेली. हा काय बेशिस्तपणा आहे? सॉरी, मी मला त्यांनी सांगितलं की जो गेटसमोरून येईन त्याला किस करावं लागेल, नाहीतर ते मला इथे शिकू देणार नाहीत. तो मुलगा मागे वळून पाहतो, जिथून काही मुलं पडून गेलेले असतात. आणि तू मान्य केलंस? असंच कुणालाही किस करशील? मला वाटतं तू स्वतःलाच स्वस्त समजतेस. सॉरी, मी सीमा काही बोलायच्या आतच तो मुलगा म्हणतो, it's okay, पुढच्या वेळेस लक्ष ठेव. या लोकांपासून घाबरायची गरज नाही. कोणी त्रास दिला तर मला सांग. Thank you so much, Seema त्याच्याकडे पाहत म्हणाली. तेव्हाच त्याच्याच वयाचा एक मुलगा त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो, अर्णव, कुठे राहिलास? कधीपासून वाट बघतोय तुझी. सॉरी साहिल, गाडी बंद पडली होती म्हणून उशीर झाला. चल, क्लासेस सुरू होणार. हं, चल, म्हणत तो थोडा थांबतो आणि सीमाकडे बघतो. ही कोण आहे? अरे, नवीन मुलींना सम्राटची टोळी त्रास देत होती. मला बघताच पळून गेले सगळे. Hi, I am Sahil Nawab. Hi, I am Seema Farooqui. कोणताही त्रास असेल तर आम्हाला सांग. हा अर्णव या कॉलेजचा लीडर आहे. ओके, thank you, सीमा म्हणाली. अर्णव आणि साहिल क्लास अटेंड करायला गेले. जाताना सीमा अर्णवकडे एकटक पाहत होती. मिनाली सीमाकडे पाहत म्हणाली, चला, गेला तो, आता बघणं बंद कर. खूपच छान आहे यार तो. बरं, आता क्लासचा वेळ झालाय, चल, असं म्हणत मिनाली सीमाला घेऊन क्लासमध्ये गेली. इकडे निशाली, कुणाची वाट बघतेस एवढा वेळ? खूप भूक लागली आहे, चल काहीतरी कॅन्टीनमधून घेऊ. नाही प्रिया, तू जा, मी थोड्या वेळात येते. ठीक आहे, मग मी पण थांबते, बघते कोण आहे, प्रिया म्हणाली. निशालीने समोर पाहिलं, तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली.
काय झालं ताई, इथेच उभी आहात? हो, तुमचीच वाट बघत होते. हा अर्णवच नेहमी उशीर करतो. मी कधीपासून सांगतोय चल भूक लागली आहे. साहिल निशालीकडे पाहत म्हणाला. निशालीच्या चेहऱ्यावर स्माईल आली. चला मग, इथेच का उभे आहात, आत जाऊ, अर्णव म्हणाला आणि सगळे कॅन्टीनमध्ये गेले. सीमा आणि मिनाली आधीच बसून गप्पा मारत होत्या. सीमाने अर्णवला पाहिलं आणि तिच्या चेहऱ्यावर एक चमक आली. साहिल आणि अर्णव इथे तिथे जागा पाहू लागले. कॅन्टीन फुल होतं. साहिल, तुम्ही इथेच या, सीमा म्हणाली. तिच्या आवाजाकडे सगळ्यांचं लक्ष गेलं. निशाली, प्रिया, अर्णव. साहिल सगळ्यांना घेऊन सीमाच्या टेबलकडे गेला. आज कॅन्टीनमध्ये खूप गर्दी आहे, म्हणून तुम्ही आमच्याजवळ बसा. आम्ही दोघं नवीन आहोत, तुमच्याशी मैत्री करायची आहे, सीमा अर्णवकडे पाहत म्हणाली. अर्णव हलकेच हसला. साहिल सीमाशी हस्तांदोलन करत म्हणाला, माझी तर ओळख आधीच झाली आहे, हिची ओळख करून देतो. ही निशाली आहे, अर्णवची बहीण, आणि ही प्रिया, साहिल म्हणाला आणि सीमाने सगळ्यांशी हस्तांदोलन केलं. निशाली आणि प्रियानेही सीमाशी मैत्री केली. आता पुढे वर्तमान काळ बघूया. ताई, फक्त तुम्ही माझ्यासोबत राहा, खूप भीती वाटते. घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत. सोनाक्षी सोनियाचा हात धरून सावधपणे चालत होती. तेव्हाच सोनाक्षीचा फोन वाजला. अननोन नंबर पाहून ती घाबरली आणि कॉल रिसीव्ह केला. हां, कोण? तुझ्या बहिणीला सोबत का आणलंस? मी, सोनाक्षी घाबरत म्हणाली. तेवढ्यात सोनिया तिच्या हातून फोन घेते. ऐक, तू जो कोणी आहेस माझ्या बहिणीला त्रास देऊ नको, समजलास? कुठे आहेस ते सांग, आम्ही दोघी येतो. सोनिया बोलण्यात व्यस्त असते तेवढ्यात कुणीतरी सोनाक्षीच्या तोंडावर हात ठेवून तिला खेचून नेतं. सोनाक्षीचा श्वास थांबलेला होता. हलक्याशा प्रकाशात तिने पाहिलं तर समोर साहिल उभा होता. साहिलला पाहून ती आश्चर्यचकित झाली. तुम्ही इथे? हो वहिनी, मी तुम्हाला इथे येताना पाहिलं होतं आणि अर्णवही इथे मीटिंगसाठी आला होता. त्याने तुम्हाला सोनियाताईसोबत पाहिलं असतं तर तो उगाचच चिडला असता, म्हणून मी तुम्हाला असं घेऊन आलो. माफ करा. Thank you Sahil भाऊ. पण वहिनी, तुम्ही इथे का आलात? माझा अर्थ सोनियाताईसोबत थोडंसं एक काम होतं मला, सोनाक्षी नजर चुकवत बोलली. साहिलला कळालं की ती काहीतरी लपवत आहे. ठीक आहे, नका सांगू. बहुतेक तुम्ही मला आपलंसं समजतच नाहीत. ठीक आहे, मी निघतो, असं म्हणत साहिल पुढे निघू लागला. तेवढ्यात सोनाक्षीने त्याचा हात धरला. तेवढ्यात अर्णव, जो साहिलच्या मागे आला होता आणि त्यांना एकत्र पाहिलं होतं, त्याच्या डोळ्यात राग भरून आला. त्याने काही न बोलता तसाच निघून गेला.
भाऊ, मी ताईसोबत इथे आले कारण कोणीतरी मला ब्लॅकमेल करत आहे. काय? हो भाऊ. सोनाक्षी, सगळी गोष्ट नीट सांग. साहिलने तिच्या घाबरलेल्या चेहऱ्याकडे बघत विचारलं. तेव्हा सोनाक्षीने सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळं सांगितलं. म्हणजे मनालीमध्ये सीमा पण भेटली होती? हो भाऊ, पण हे कोण आहे ज्याने माझे फोटो पाठवलेत? ते मला अजिबात माहिती नाही. तू काळजी करू नकोस. सोनिया ताईला घरी पाठव. तू एकटीच जा, कारण हा जो कोणी आहे त्याला तुझ्याबद्दल सगळं माहिती आहे. पण भाऊ, मी एकटी? हो वहिनी, मी तुमच्या जवळच असेन. फक्त हे कोणालाही कळू देऊ नका की मी तुमच्यासोबत आहे. बाकी सगळं मी बघतो. साहिलचं ऐकून सोनाक्षीने होकार दिला आणि बाहेर निघू लागली. तेवढ्यात साहिलने तिला थांबवत म्हटलं, थांबा वहिनी, आधी मी पाहून येतो अर्णव तिथे नाही ना? साहिल बाहेर गेला आणि थोड्या वेळाने परत आला. हो वहिनी या, मी आजूबाजूलाच असेन, फक्त तुम्ही मेसेज करा. सोनाक्षीने मान डोलावली आणि निघाली. ती सोनियाजवळ पोहोचली. कुठे गेली होतीस तू? कधीपासून तुला शोधत होते? सोनियाने विचारले. ताई, इथे अर्णव आहे, तुम्ही घरी जा, मी तुम्हाला नंतर भेटेन. जर त्याने तुम्हाला माझ्यासोबत पाहिलं तर उगाच रागावेल. पण सोनाक्षी, आपण ज्याच्यासाठी आलो आहोत त्याला पण भेटायचं आहे ना? नाही ताई, त्याला नंतर भेटू. तुम्ही आता जा, मी पण निघतेच आहे. ठीक आहे, मी जाते. पण हे पैसे म्हणजे तू सांभाळू शकशील का? पाहिजे तर मी घेऊन जाईन, जेव्हा हवे असशील तेव्हा घे. नाही ताई, मी सांभाळेन, तुम्ही घरी जा, सोनाक्षीने सांगितलं. सोनिया मनात विचार करत म्हणते, बनते फार भोळी, पण पैशांच्या बाबतीत खूप हुशार आहे. अर्णवच योग्य आहे हिच्यासाठी. चिडून तिथून निघून गेली. सोनाक्षी आजूबाजूला बघून त्या माणसाच्या खोलीकडे गेली. कोण आहात तुम्ही आणि या फोटोचा काय अर्थ आहे? इतक्या लवकर तू मला विसरलीस? आपल्या प्रेमाला? तुझ्यासाठी कुठे कुठे नाही भटकलो. तुम्ही आहात तरी कोण? सोनाक्षीने विचारलं. लाईट त्या माणसावर पडली आणि सोनाक्षीचे हातपाय थरथरू लागले. कपकप त्या ओठांनी ती म्हणाली, अनिश? हो, तोच अनिश, ज्याला तू सोडून गेली होतीस. पण पाहिलंस ना, मी तुला शोधून काढलंच आणि आज तू स्वतःहून माझ्याजवळ आली आहेस. काय विचार करतेस की मी तुला ब्लॅकमेल का केलं? कारण तू माझी आहेस. माझी वस्तू मी कोणालाच देत नाही आणि तू मला या पैशांसाठी सोडलंस. तेच पैसे घेऊन आता स्वतःच माझ्याकडे आली आहेस. सोनाक्षी म्हणते, अनिश, मी तुझ्यावर प्रेम करत नाही. कसं समजावू तुला? सोनाक्षीच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले होते. अनिश म्हणतो, ठीक आहे, समजलं. पण ही गोष्ट तू तुझ्या नवऱ्याला कशी समजावशील? मी तर हेच सांगणार की आपण दोघं एकमेकांवर प्रेम करत होतो, पण तू पैशांसाठी मला सोडलंस. सोनाक्षी म्हणते, तुला काय पाहिजे? अनिश म्हणतो, तूच. अनिश म्हणाला तर सोनाक्षी क्षणभर स्तब्ध झाली.
सोनाक्षी म्हणते, तू म्हणालास ना तुला पैसे हवेत, तर मी पैसे घेऊन आले. मला तुझ्याकडे असलेले सगळे फोटो पाहिजेत आणि कृपया पुन्हा मला कॉल करू नकोस. परत ब्लॅकमेल केलंस तर मी थेट पोलिसात तक्रार करीन. माझं घर उद्ध्वस्त झालं तर मी तुलाही शांत बसू देणार नाही. सोनाक्षीचा रोखठोक सूर ऐकून अनिश तिच्याकडे रोखून बघत म्हणाला, खूप बोलायला लागली आहेस. मी तुला बरबाद करीन, समजलीस? तेवढ्यात आवाज आला, कोण कोणाला बरबाद करतो ते वेळच ठरवेल. या इन्स्पेक्टर साहेब, साहिल पोलिसांसोबत आत येत म्हणाला आणि सोनाक्षी थोडीशी मागे सरकली. इन्स्पेक्टर म्हणतात, श्रीमंत घराच्या सुनबाईंना ब्लॅकमेल करून पैसे उकळायचा तमाशा करतोस? चल आता जेलची हवा खाऊन देतो तुला. इन्स्पेक्टरने अनिशच्या हातातून पैसे घेतले आणि ते साहिलकडे देत अनिशला पोलीस घेऊन गेले. सोनाक्षी घाबरून म्हणते, सर कृपया ही गोष्ट बाहेर जाऊ देऊ नका. इन्स्पेक्टर म्हणतात, ठीक आहे, मी सांभाळून घेईन, असं म्हणत ते निघून गेले. साहिलने सोनाक्षीकडे पाहिलं. तिच्या डोळ्यांतून अश्रू थांबत नव्हते. साहिल म्हणतो, वहिनी कृपया स्वतःला सावरायला शिका. सगळं नीट झालंय आणि अर्णवला काहीच समजलं नाही. आता रडणं थांबवा, चला घराकडे. सुरेखाजी वाट पाहत असतील. सोनाक्षीने डोळे पुसले आणि साहिलसोबत बाहेर निघाली. साहिल तिला घराजवळ सोडून निघून गेला. सोनाक्षी दमलेल्या पावलांनी खोलीत पोहोचली, जिथे अर्णव आधीच होता. अर्णवला पाहताच ती एक क्षण घाबरली, पण लगेच स्वतःला सावरलं. सोनाक्षी म्हणते, तुम्ही केव्हा आलात? अर्णव म्हणतो, तेव्हाच जेव्हा तू घरी नव्हतीस. कुठे गेली होतीस? अर्णवने तिला रोखून बघत विचारलं. त्याच्या चेहऱ्यावरचा राग स्पष्ट दिसत होता आणि सोनाक्षीची घाबरगुंडी उडाली. सोनाक्षी धडधडत्या आवाजात म्हणते, मी मी माझ्या मैत्रिणीकडे गेले होते. अर्णव म्हणतो, आजवर कधी बोललीस का तू तुझ्या मैत्रिणीबद्दल? सोनाक्षी म्हणते, ती इथे अलीकडेच आली आहे म्हणून. पण ती वाक्य पूर्णही करू शकली नाही. तोच अर्णवने रागाने तिच्या गालावर थप्पड मारली. अर्णव म्हणतो, खोटं बोलू नकोस, मला सगळं माहिती आहे तू कुणासोबत होतीस. सोनाक्षी जमिनीवर पडली. अर्णवने तिचे केस ओढत उठवलं. अर्णव गरजून म्हणतो, तुझी अवकात विसरलीस का? माझी परवानगी न घेता बाहेर जायची हिंमत कशी झाली? तू मला फसवलंस. मी तुला जिवंत ठेवणार नाही, समजलीस? असं म्हणत अर्णवने तिला झटकून फेकलं आणि खोलीबाहेर निघून गेला. निशाली म्हणते, काय झालं सोनाक्षी, तू ठीक आहेस ना? चेहरा असा उतरलेला का दिसतोय आणि ओठांवर ही जखमेची खूण कशी? सोनाक्षी हसून म्हणते, ताई काही नाही, ती फक्त थोडंसं लागलंय. निशाली थेट म्हणते, सोनाक्षी खोटं बोलायची गरज नाहीये, अर्णवने तुला मारलंय ना? सोनाक्षी घाबरत म्हणते, नाही ताई, तो का असं करेल? निशाली थांबवत म्हणते, राहू दे सोनाक्षी, किती वेळा खोटं बोलशील, कधीतरी तक्रार तरी कर.
आम्हाला माहीत आहे अर्णव तुला त्रास देतो. तू त्याला सोडून का नाही निघून जात? सोनाक्षीने आश्चर्याने निशालीकडे पाहिलं. निशाली म्हणते, असं काय बघतेस? माहीत आहे तो माझा भाऊ आहे आणि मी त्याच्यावर खूप प्रेम करते, पण मी एक स्त्री देखील आहे आणि तुझं दुःख मला समजतं. तू अर्णवसारख्या माणसाला कसं सहन करतेस हे मला माहिती आहे. म्हणून म्हणते त्याला त्याच्या मार्गावर जाऊ दे. तो आता बदलणार नाही. तो जुना अर्णव राहिलेला नाही. तू आली होतीस तेव्हा वाटलं होतं की कदाचित तुझ्या प्रेमाने तो बदलेल, पण तो तर अगदी दगड बनून गेला आहे. त्याच्या मनात आता काहीच उरलेलं नाही. मी आणि सुरेखाजी दोघेही तुझ्या नशीब बदलण्याची वाट बघत होतो, पण आता तुझं आयुष्य बर्बाद होताना पाहू शकत नाही. तू निघून जा इथून सोनाक्षी. निशाली बोलता बोलता रडू लागली. सोनाक्षी तिचा हात धरून म्हणते, ताई प्लीज, मी तुम्हा सर्वांना सोडून कुठे जाऊ? आणि अर्णव खरंच वाईट नाहीत, ते फक्त दाखवत नाहीत. आणि चुकी त्यांची नाही आहे, चूक तर परिस्थितीची आहे. आणि माझं नशीबच वाईट आहे. जेव्हा जेव्हा मी त्यांना समजून घ्यायला लागते तेव्हा काही ना काही घडून जातं. पण मी हार मानणारी नाही. ते बदलतील. माझं प्रेम त्यांना बदलेल. सोनाक्षीने निशालीचा हात घट्ट धरला. निशालीने तिला घट्ट मिठी मारली. निशाली हळू आवाजात म्हणते, सोनाक्षी, मला विश्वास आहे तू अर्णवला बदलशील, पण तू खूप निरागस आहे. तुला अजूनही जगाची खरी बाजू माहीत नाही. प्रत्येकावर विश्वास ठेवणं चांगलं नसतं, विशेषतः सीमावर तर अजिबात नाही. ती खूप चालाक आहे. मुद्दामच तुमच्या दोघांमध्ये येते. तिच्यासोबत चांगली वागायची गरजच नाही. आज अर्णव जसा वागतोय त्याचं कारण सीमा आहे. माझा अर्णव आधी खूप काळजी घेणारा होता. सोनाक्षी गंभीर होऊन म्हणते, मग असं काय झालं की तो इतका बदलून गेला? निशाली शांतपणे म्हणते, सीमाने आमच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतली होती. रॅगिंगच्या वेळेस अर्णव आणि तिची ओळख झाली. मग हळूहळू आमचं सगळ्यांशी मैत्री झाली. पण सीमा नेहमी काही ना काही कारण काढून अर्णवशी बोलायचा प्रयत्न करायची. एक दिवस आमचं कॉलेज पिकनिकला जात होतं. सीमा, अर्णव, साहिल आणि बरेच फ्रेंड्स होते. तिथूनच सुरू झाला होता नवा अध्याय. फ्लॅशबॅक. सीमा गंभीर आवाजात म्हणते, अर्णव, मी तुझ्यावर खूप प्रेम करते. तुझ्याशिवाय मेले तरी चालेल मला. अर्णव तिला उदास होऊन म्हणतो, कोणी कोणासाठी मरत नाही. मी चाललोय. नाटक संपलं असेल तर परत ये. अर्णव तिचा हात झटकून पुढे निघून गेला. सीमा ड्रॅमॅटिकली म्हणते, अर्णव, मी खरंच उडी मारणार आहे इथून. ती नदीच्या काठावर उभी होती. अर्णव थंडपणे म्हणतो, ॲज you wish. तो बोलून पुढे निघाला, पण लगेच पाण्याचा आवाज आला. सीमाने नदीत उडी मारली. अर्णव घाबरून म्हटला, सीमा. तो ताबडतोब नदीत उडी मारतो आणि सीमाला वाचवून बाहेर काढतो. सीमा बेशुद्ध होते. अर्णव तिच्या पोटावर हलकं दाबून पाणी बाहेर काढतो. नंतर तिचे हात सोडायला लागतो.
काही क्षणात सीमा शुद्धीवर येते आणि अर्णवला मिठी मारते. अर्णवही तिला घट्ट धरतो. अर्णव घाबरत म्हणतो, वेडी आहेस का? असं कोणी करतं का? काही झालं असतं तर? सीमा रडत म्हणते, माझं तुझ्याशिवाय कोणीच नाही. मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. अर्णव हात ठेवत म्हणतो, शांत, खूप बोलतेस तू. तुला काही झालं असतं तर मी काय केलं असतं हा विचार केला का कधी? सीमाने अर्णवकडे आश्चर्याने पाहिलं. सीमा म्हणते, खरंच खोटं नाही ना बोलत? अर्णव म्हणतो, तुला जीवन देणारा आहे मी, तुझ्याशी खोटं बोलणार? प्रेम तर मी तुझ्यावर पहिल्या दिवसापासून करत होतो, फक्त स्वतःलाच विश्वास नव्हता. पण आज जेव्हा तू असं केलंस तेव्हा ठरवलं बघूया खरी आहेस की नाही. पण तू तर पूर्णपणे वेडी निघालीस. इतकं प्रेम करतेस माझ्यावर? सीमा मिठी मारत म्हणते, खूप, इतकं की तू कल्पनाही करू शकत नाहीस. I love you Arnav. Arnav म्हणतो, I love you to माझी वेडी. असं म्हणत त्याने सीमाच्या कपाळावर किस घेतला आणि दोघे एकमेकांच्या मिठीत सामावले. काय चाललं इथे? साहिल, निशाली, मिनाली, प्रिया अर्णव आणि सीमाला शोधत कॅम्पकडे आले. सीमा अर्णवच्या मिठीत अडकलेली पाहून साहिल बोलला तर सीमा अर्णवपासून दूर झाली आणि मिनालीचा हात धरून कॅम्पकडे निघून गेली. अर्णवच्या ओठांवर हसू उमटलं. आता सांगशील का काय सीन चालू होता? साहिल अर्णवकडे रोखून बघत म्हणाला, प्रेम, मोहब्बत, इश्क, ज्याला हे सगळं म्हणतात तेच. अर्णव हसत म्हणाला, म्हणजे तुला प्रेम झालंय तेही सीमावर? सीमा नाही वहिनी म्हण, अर्णव डोळे वटारून म्हणाला. तर साहिल, निशाली आणि अर्णव तिघही हसले. चला तयारी करा, निशाली वहिनी मिळाली. हो अगदी, आता फक्त सुरेखा आजींना सांगून लग्न लावून द्यायचंय, निशाली आनंदाने म्हणाली. तर अर्णव गालातल्या गालात हसला. मी सीमाला भेटून येते, तोपर्यंत तुम्ही गप्पा मारा. निशाली अर्णवकडून उठून कॅम्पमध्ये गेली. ओके, अर्णव म्हणाला. तर साहिल त्याच्याकडे बघत म्हणाला, तसं हे झालं काय? तुला प्रेम झालं तेही सीमावर? म्हणजे अर्णव मेहराला, जो प्रत्येक मुलीपासून दूर पडतो? हो पळायचो, कारण त्यांच्या प्रेमात ती तीव्रता नव्हती जी सीमामध्ये आहे. ती माझ्यासाठी काहीही करेल. असं प्रेम फार नशीबवान लोकांना मिळतं आणि मी खूप लकी आहे. जितकं प्रेम मी तिच्यावर करतो त्याहून जास्त ती माझ्यावर करते. माझ्या भावासाठी मला खूप आनंद होतोय. देव तुला असंच आनंदी ठेव. अंकल आंटी गेल्यानंतर आज पहिल्यांदाच तुला एवढं हसताना पाहतोय. देव माझ्या भावाचं हसू कायम ठेवो. हो, मम्मी पप्पांच्या जाण्यानंतर मी पूर्णपणे तुटून गेलो होतो. फक्त सुरेखा आजी आणि निशालीमुळेच जगत होतो. सगळं होतं पण एक रिकामी जागा होती. पण ज्या दिवशी पहिल्यांदा सीमाला पाहिलं सगळं काही बरोबर वाटायला लागलं. जाणवलं होतं की तिलाही माझ्यावर प्रेम आहे, पण मी वारंवार नाकारत होतो. कुठे असं नको व्हावं की मी तिच्या मागे जावं आणि तीही माझ्यापासून दूर जावी.
जसं मम्मी पप्पा गेले. पण आज जेव्हा सीमाने फक्त माझ्यासाठी नदीत उडी मारली तेव्हा मी खूप घाबरलो होतो. कुठे तिलाही गमावणार नाही ना? अर्णव बोलताना त्याचे डोळे पाणावले. साहिल लगेच अर्णवला मिठी मारत म्हणाला, देवाने इच्छिलं तर आता काही चुकीचं होणार नाही, सगळं छानच होईल. शेवटी हे इमोशनल होण्याची नाही, पार्टीची वेळ आहे. चल, होणाऱ्या वहिनीसोबत थोडं हसणं मस्करी करूया, साहिल म्हणाला आणि अर्णवने मान डोलावली. ते कॅम्पकडे गेले जिथे बोनफायरची तयारी सुरू होती. अर्णव, साहिल आणि इतर मुलं एका बाजूने बसले. समोरच मुली बसलेल्या होत्या. निशाली, मिनाली, प्रिया आणि सीमा. सीमाने अर्णवकडे पाहिलं आणि अर्णवची नजरही सीमावर पडली. सीमाने नजर चुकवली. तेवढ्यात साहिलने आवाज दिला आणि सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे गेलं. इतका छान मोसम आहे आणि इतक्या सुंदर मुली आपल्या समोर आहेत, तर का नाही आजची संध्या अविस्मरणीय करायची? माझा अर्थ अंताक्षरी खेळूया, साहिल म्हणाला. सगळ्यांनी हो हो करत जल्लोष केला. शांत शांत, एक टीम मुलींची, एक टीम मुलांची, ओके, साहिल म्हणाला. मुलं एका बाजूला झाली, मुली दुसऱ्या बाजूला. चला सुरुवात मुली करतात. पहिलं गाणं तुम्ही गा. आणि मग सगळ्या मुलींनी एकत्र गाणं सुरू केलं. मेरे ख्वाबों में जो आए, आके मुझे छेड़ जाए, उसे कहो जरा सामने तो आए. निशालीची नजर नकळत साहिलकडे वळली. साहिलसुद्धा तिच्याकडेच पाहत होता. एकाच वेळी त्यांची नजर भिडली तर साहिल निशालीकडे पाहत म्हणाला, वो मेरे सामने बैठी है मगर उससे कुछ बात ना हो पाई है. मैं इशारा भी अगर करता हूँ, इससे हम दोनों की रुसवाई है, इसमें हम दोनों की रुसवाई है. दिल का आलम मैं क्या बताऊँ तुझे, वह तो होठों से कुछ भी कहती नहीं. उसकी आंखों में एक कहानी है, उस कहानी में नाम है मेरा. मुझ पर कुदरत की मेहरबानी है, मुझ पर कुदरत की मेहरबानी है. दिल का आलम मैं क्या बताऊँ तुम्हें, दिल का आलम मैं क्या बताऊँ तुम्हें. साहिलचं गाणं थांबलं आणि टाळ्यांचा जोरदार आवाज झाला. निशालीच्या चेहऱ्यावरचं हसू अधिकच खुललं. तेव्हाच सीमा अर्णवकडे पाहत गाणं सुरू करते. सगळ्यांच्या नजरा तिच्यावर खिळतात. मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से. मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से. सीमा अर्णवकडे पाहत गात होती. साहिल, निशाली आणि बाकी सगळे त्यांच्याकडे पाहून स्माईल करत होते. अर्णवच्या ओठांवरही स्माईल आली.
आता तरी आपल्या हृदयाचा हाल सांगून टाक. असा मोका वारंवार नाही मिळत. साहिल अर्णवच्या खांद्यावर कोहणी मारत म्हणाला. अर्णवच्या आवाजावर सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे वळलं. नैनो की जो बात नैना जाने है, सपनों के जो राज नैना जाने है, नैनो की जो बात नैना जाने है, सपनों के राज नैना जाने है. टाळ्यांच्या आवाजात अर्णवचं गाणं संपलं तर सीमा लाजून उठून जात निघून गेली. तिच्या मागे अर्णवसुद्धा गेला. काय झालं? अशी का निघून आलीस तिथून? तसं काही नाही. तू रडतेस का सीमा? कुठे रडते? हे तर आनंदाचे अश्रू आहेत. ज्याच्यावर इतकं प्रेम केलं त्यालाही माझ्यावर प्रेम आहे असं कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं. मी तुला रडताना पाहू शकत नाही, समजलीस? म्हणून पटकन डोळे पुस. अर्णव, मी तुझ्याविना एक क्षणही राहू शकत नाही. मला तुझ्यासोबतच राहायचं आहे. माझ्या आयुष्यात तुझ्याशिवाय कोणीच नाही. आई बाबाला लहानपणीच गमावलं. जे नावापुरते नातेवाईक होते त्यांनीसुद्धा मला आपलंसं केलं नाही. त्यांनी मला अनाथ आश्रमात सोडलं आणि तिथंच मी इतर लहान अनाथ मुलांसोबत वाढले. पण जेव्हा तुला पहिल्यांदा पाहिलं, तू आपलासा वाटलास. यानंतर पुढे काय झालं ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.